नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे सहर्ष स्वागत करतो. सव्वीस ऑगस्टला मालवण नजीकच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला आणि सर्व शिवप्रेमींच्या भावनांना ठेच लागली. हा पुतळा निर्माण तयार करणारा शिल्पकार जयदेव आपटे आणि याचा <clears throat> structural designer Chetan Patil या दोघांसह दोघांवर मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पुतळा कोसळण्याची घटना घडल्यानंतर थोड्या वेळातच शिल्पकार जयदेव आपटे यानं माध्यमांशी बोलताना आपण आता मालवणकडे निघालोय असं सांगून तो कल्याण येथील त्याच्या घरून निघाला आणि तो तब्बल दहा दिवस कुठं त्याचा थांगपत्ताच लागत नव्हता. पोलिसांनी स्ट्रक्चरल डिझायनर चेतन पाटील याला तीन चार दिवसापूर्वीच कोल्हापूर येथून त्याच्या घरून त्याला ताब्यात घेतलं होतं. मात्र जयदेव आपटे काही सापडत नव्हता. त्यामुळं मग उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. राजकीय विरोधकांना आरोप करण्याची संधी शासनानं दिली आणि एकच हे सुरू झालं. आता काल <clears throat> सायंकाळी जयदेव आपटेला पोलिसांनी कल्याण येथील त्याच्या घरून ताब्यात घेतला. या दरम्यानच्या काळात पोलिसांनी त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला. त्याच्या घरी पोलीस गेले असता तेथे त्याचं घर बंद होतं. तर त्यांनी त्याच्या <clears throat> पत्नीशी चौकशी केली आणि पत्नीलाही तो कुठं आहे याचा काही ठाव ठिकाणा नव्हता आणि पत्नी तिच्या माहेरी होती. मग पुढं काय होणार काय नाही, जयदेव आपटेला कोणी पळ पळून जाण्यास मदत केली का, काय झालं, आदी शंका कुशंकाचं काहूर उठलं होतं. जयदेव आपटे हा तसा काही शिल्पकला शिकलेला नसावा असं अनेक शिल्पकारांचं म्हणणं आहे. त्यानं रहेजा स्कूल ऑफ <clears throat> मुंबईतील रहेजा स्कूल स्कूलमधून आपलं <clears throat> कलाकारीचं शिक्षण घेतलं आहे. मात्र या रहेजा स्कूलमध्ये शिल्पकला हा विषयच नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. मग हा खरा शिल्पकला शिकलाच होता का नव्हता याबाबत शंका आहेत आणि असणार, यात काही शंका नाही. मग त्याला तो नवखा असताना, अवघ्या चोवीस वर्षाचा असताना त्याला हे पुतळा उभारणीचं, पुतळ्याचं शिल्प तयार करण्याचं काम कोणी आणि का दिलं याबद्दलही कायम शंका आहेत आणि असणार, यात काही दुमत नाही. त्यामुळं मग आता आज त्याला पोलीस <clears throat> न्यायालयात हजर करतील. न्यायालय मग त्याला पोलीस कोठडी किती दिवसाची देते हे पाहायचं आहे. मात्र जो बूंद सी गई वो हौद से आती नहीं म्हणतात, तसं घडलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ ते नऊ महिन्यात कोसळला आहे. हा अठ्ठावीस फुटी पुतळा नौदलाची नौदलानं तिथं उभा करण्याचं संकल्प संकल्पना मांडली होती. याचं नौ नौदल दिनादिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल रमेश बैस आदींच्या हस्ते त्याचं अनावरण समारंभ पार पडला. <clears throat> पुतळा अनेक दिवस टिकेल असं अनेकांना वाटत होतं, पण तसं घडलं नाही. कारण समुद्रकिनारी असलं असणारं पर्यावरण आणि आधीचे अभ्यास करून या पुतळा उभारणीसाठी किंवा पुतळ्याचं शिल्प तयार करण्यासाठी मटेरियल वापरण्यात आलं नव्हतं, अशी शंका केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पण व्यक्त केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू परवा राज्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनीही त्यांना ही बाब खटकली आहे. शरद पवार हे तर पुतळा कोसळल्यापासून हे व्हायला नको नको होतं याच मताचे आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.